नकुल भाई काय बोलता?
काय नाही.
तर काय इकडं फार आज काय भुजिंग भुजिंग चाललाय काय?
आज
आज ना देश.
आज पार्टी आहे.
त्याची पार्टी आज आहे.
आज सॉंगची पार्टी आहे.
हा, कोणता सॉन्ग?
माझ्या ताडीची आता उद्या सॉंग येत आहे.
उद्या नक्की ना? नाही लवकरच येत.
नक्की नक्की. तर दर्शनाने आपल्याला भरपूर सपोर्ट केलाय, तर त्याची मी पार्टी ठेवलेली आहे. तसेच बांडू सर पण आज आलेले आहे.
पांडे सर काय बोलतात?
नमस्कार मित्रांनो.
आणि इकडे दर्शन मॅडम पण आहेत. तुम्ही काय बोलतात? नकुलने आज पार्टी दिली म्हणजे भुजिंग भुजिंग दिला तर?
नकुलनी थोडी नाही, माझ्याच पैशांची पार्टी दिली.
हा, पण म्हणजे म्हणजे दिली, पण म्हणजे काय कसा
दिली त्याची thank you Nakul.
चालेल, welcome welcome.
काय दोन दोन शब्द बोला ना, म्हणजे काय कसा आज नकुल?
नकुल पार्टी दिल्याबद्दल I लव्ह you.
मस्त Nakul, मस्त वाटला तुम्ही आमच्या घरा पाहणं आलंस तर मी मस्त काय शेकटाच्या शेंगा आणि चिकन भाजी.
हा, त्या पण दाखवा, आम्ही त्या पण दाखवा. हा ना, नकुलचा सॉन्ग काय कसा वाटला म्हणजे
ताडीचे सॉन्ग आहे तर
तर ताडीचा song आहे.
आमच्या आया पण आहे.
आमच्या
पका दिस नाही, ओढा भाजी आहे.
देस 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 अजून देस.
दे, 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 दे. आज खात आहे कोण कोण नारे?
काय दात खान घ्यायचा.
आज खान घ्यायचा.
म्हणजे हट जाय तो खा.
नकुल सांगा काय म्हणजे आज सांगा पक्का सांग खान घ्या म्हणजे काय उद्या मरायचं.
नकुल नकुल सर का कवा कवाच मूड होत असा.
ओढा नको नारे. हा हा.
बरोबर ना?
तर कुणाच्या हातात लवकर येत नाही सा.
हा हा.
नकुलचा कसा आज मूड झाला आहे तर कोणा घ्या सांगत होता.
घ्या, घ्या, घ्या.
2 किलो सांगत होता.
2 किलो पण ओढा द्या आम्हाला जास्त झाल.
आज अंकुश सर घ्या ना चेस.
तर आम्ही इकडे आज बसलो पार्टी कराय नकुलचे सॉंगची संग पार्टी आहे काहीतरी.
हा, चेस्टा की नाही?
चेस चेस चला मी होय उचले हाव.
हा, तू जा हो. हा, तू हो घे.
अरे माना हा.
स्टोरी लावा ना.
चला घ्यायचा चला इकडंच चेस.
चेस.
वा. हो, घ्या घ्या चेस.
थंडा जरा किचट लाग.
भाजी भाजी.
भारी लागत.
जरा कॅमेरा बंद करा ना. तो कॅमेरा बंद कर ना, एखादा मोठा मोठा घास घेऊ.
नारे तेव्हा आहे परत घास. काय नाही, घास घे ना, घे घे घास मार.
तुझीच पार्टी आहे बाबा.
घे घे.
चालेल, घेतोय तर.
पक्का वागोल बरे कोण कोण.
फार दिसाची नाही खाते तरी खातो फार ताणाचा असा का होतो ना भुकेचा असा.
तुझ्या म्हणजे गाणं कधी येणार आहे?
गाणं गाणं कोणते गाणं? हा?
उद्या येणार आहे.
म्हणजे मी तुम्हाला एक विचारू काय?
हा हा, विचारा विचारा.
म्हणजे तुमची पहिले युट्यूब मध्ये सुरुवात कशी काय झाली, कोणाबद्दल?
सुरुवात तर कोण, सुरुवात तर काय मलाच करावं लागेल ना, दुसरा कोण करेल?
नाही रे.
वाट, ए, वाट,
म्हणजे वाट कुणी दाखवली?
वाट वाट.
नाही, अंकुश सरांमुळे त्याच्या आठवत नाही.
वाट इकडे. वाट याने-
म्हणजे अंकुश सरांनी मला खूप सपोर्ट केलाय.
कोण कोण अंकुश सर, सरनेम काय?
अंकुश मोरे सरांनी मला खूप सपोर्ट केलाय,
हा, ते मी पण इकडे अंकुश हा.
हा.
कारण की आम्ही त्यावेळेस ना असे फॅन्ड्री सारखे फिरत होतो, फॅन्ड्री सारखे.
सेगवा सेगवा. ए, सेगवा किल्ला, सेगवा किल्ला.
सेगवा किल्ला. तेव्हा मी सेगवा किल्ल्यावरती गेलो आणि तेव्हा ते नसीब चमकलं
आणि आज स्टार झालो आज.
आणि आज स्टार झालं. तेव्हा नसीब नसीब चमकलं आणि आज स्टार झालोय.
हा. लोक रस्त्याला फिरते गेला गाड्या घेऊन येतात
म्हणजे लोक सांगत का नाही स्टार, पण आपल्या मनाने आपण स्टार. तर खरोखर खूप.
भारी.
आमचे म्हणजे मोठा दादा आहे तो पण तुझ्या मनापासून फॅन आहे, तुझ्यासारखा नाचत पण आहे ना रे बाबा. एखादा नाचत आहे का दादा नकुल सारखा नाचत नाही
हा.
नाही, पार्टी संपले, नकुल सरांचा डान्स आहे स्पेशल आणि सपोर्टला तो आहे.
हा, फेशियल डान्स आहे तो पण त्यांचे गाणे रे खात ना.
आता ना कसं नाचून नाचून ना तर पाय दुखता आता कसं काय.
हा, दुखताना नाही आज आम्हाला सांगायचं आहे.
नांगायच्या आहेत आम्हाला ते.
ए नकुल, तर नकुल, त्या म्हणजे पहिला गाणं सॉन्ग शूट केला तर तुला म्हणजे भीती वाटत होती का नाही?
भीती म्हणजे फुल डॅशिंग नाचत होतो, भीतीची काय
ती अरे भीती भीती
कसली भीती त्याच्यात. पण खरोखर मी मी
माहित काय, मी कॉलेजला होते ती 11वी 12वीला, तसं पण याचे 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 व्हिडिओ दादा ना ग युट्यूबला.
स्टॉप कॅमेरा.
नकुलच्या नांगण ऐकलाच असं तर म्हणलं मला दादा दाखवी याचे दादा स्वतःची फॅन
याची काय फार फॅन याची, म्हणजे वाघाड्यातली फार फॅन.
हा, वाघाडचे फार गव्हर्नमेंट सर्व्हिस वाले असते.
नक्की नक्की
ना नाच पण दादा याच्यासारखा
नाही.
ए पण नकुलचा जॉब काय आहे ते पण सांगा ना.
एखादा नाचून पण दाखवला.
थांबा जरा, पीस खातो नाही तर अडकन बडकन.
गेलं बोलायला लागला.
बाबा येतात भाजी आहे.
खरोखर मी आज युट्यूब क्षेत्रामध्ये खूप स्ट्रगल करून आलोय. एवढी मेहनत केलंय, एवढी मेहनत केलंय का मी खूप मेहनत करून इथपर्यंत आलोय आज युट्यूब क्षेत्रामध्ये.
हम्म.
आणि आज खूप पब्लिक मला ओळखते नकुल घाटाल या नावाने. खरोखर का एक खूप मेहनती पोरगा आहे आणि युट्यूबर हा सहजासहजी कोण होऊ शकत नाही, कारण की जो ज्याच्याकडे ॲक्टिंग, कला आणि डान्स ह्या गोष्टी असेल तोच ॲक्टर होऊ शकतो. म्हणजे ॲक्टर नाही, कलाकार होऊ शकतो.
एकदम.
कारण की कसं भरपूर भरपूर पोरं या क्षेत्रामध्ये उतरलेली होती, परंतु कसं त्यांना पुढं प्लॅटफॉर्म भेटला नाही पुढं, तर त्याच्यामुळे ते काही मुलं ते स्टॉप झाली आणि काही मुलं ज्यांच्याकडे खरोखर कला होती थोडीफार आणि ते आज टिकून आहेत या क्षेत्रामध्ये.
नाही. हम्म.
तसा मी पण म्हणजे टिकून आहे एक सायले, पण <laughs> मी खरोखर एक मनापासून एक मी खरोखर मनापासून एक मी एक व्यक्ती मी खरोखर
झूम
आया तिकडं फार असं ते नकुला ना ना.
मी खरोखर मनापासून एक आभार मानतो वाज्या दादा, वाज्या दादा, वाज्या गडक दादा डान्सर यांचं मी खरोखर मनापासून, खूप मनापासून एक मन व्यक्त करतो माझं का वाज्या दादा खूप एक त्यांच्यामध्ये खरोखर एक कला आहे का ते यूट्यूब क्षेत्रामध्ये आहेत आणि डान्स पण त्यांना
हा, पण तू तसा वाजत नको.
ढेकर देस तो.
म्हणजे एवढा डान्स म्हणजे त्यांना कला मनापासून त्यांच्यात आहे का खरोखर का म्हणजे अजून तरी पण ते डान्स करतात, तर मला खूप मनापासून त्यांचे मी आभार मानणं करतो असं.
नकुल थंडा घेत बस.
थंड बाय.
बोला.
फड फड दुसरा थंड आणला आहे.
नकुल, दुसरा थंडा कोण आणला?
दर्शनाच्या बाबासने थंडा आणलाय, तर आता पित आहेत
आपल्यासाठी.
त्यांचे आभार मान ना, सांग ना.
सर्वजण. खूप खूप आभार मानतोय मी.
बाबा तिकडे आहेस आमचे.
पहिला थंडा आणला तर नकुलने आणला होता ना, आता थंडा घेऊन आले ते दर्शनाचे बाबा.
हा.
पण नकुल कोणाचे
नाथा यो खपून ना मग बांडू कडशानो बरोबर.
पण पहिला थंडा नाही तो नकुल कोणाचे पैसे झाले?
नकुलने मग भुजिंग फार आणला, त्याने खाल्ला मिळला उस्ताद कसा काय भुजिंग
दर्शनाचे.
माझं नाही ते तुझ्याच पैसे समज पण.
आहे. असा सांगतात का नकुल, एक थंडा मी मोठा पिला पण भुजिंग नाही खपला, तर भुजिंग राहिला तर दुसरा एक आणला.
मग आता परत मग घे परत.
हा.
मित्रांनो,
अरे असा सांग ना झिरो.
नकुल तुझ्या तुझ्या भुजी गाडा
ए म्हणजे पहिला थंडा खपवला पण त्या भुजिंग नाही खपला,
अरे मन हो हा
तर दुसरा आणला
तर आता परत दुसरा थंडा आणला आहे.
दर्शनचे बाबासने.
मित्रांनो.
मित्रांनो,
ताया खपीनला.
असा म्हण आमचं काम आहे.
तर नकुल, आज तुम्ही मुकेश सोबत गेले तर कसं वाटलं तुम्हाला गाडीमध्ये?
ए तुझ्या व्हिडिओ मोबाईल.
आता काय नाही ना जे आहे ते ना रे.
जे आहे ते नकुल, आज तुम्ही डांगला गेले पिक्चर बघायला, तर पिक्चर कसा वाटला सावा?
छावा मी बाईक घेऊन गेलेलो छावा बघायला. मी ना आशिष गडक बाहेर होते, आशिष गडक बाहेर होते.
हा. हिरोईन होत्या का तो की?
नाही नाही, पोरी नव्हत्या, आम्हीच होतो.
काय भरोसा हव्या तरी.
नाही नाही नाही.
हा.
ही परत ते डिलीट म्हणून आताच कर.
अरे अंकुश, तू सकाळी गाणं म्हणत होते, ते गाण्याचं नाव काय रे?
कोणचा?
आपण एकदा शूट मध्ये बिर्याणी किती खाल्लेली तू?
अरे एकदा दोन बिर्याणी खाल्या शूटिंगला ना, त्या मोठलं पोटाला.
शूटिंगला. बाबा.
म्हणजे नकुल फुल होते का हाफ होते?
फुल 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 दोन.
फुल दोन. ना थंडा पण.
कसा उन्हा उन्हात कसा भूक पण फार लागेल शूटला माहित ना, म्हणजे चन बन खान रे तू. जमत्या मसा दुपार झाली ना जेवढा लागलं तू दोन बिर्याणी खा.
नकुल उठाना नीचे फॅन लावला ना, बोटाले चोला होता ना, जबूची माणसं असा करून ना उठला.
ए बॉल बॉल.
बाटली तोंडात होती.
किरण भाई बाथरूम तेव्हा ती कोण किरण भाई बाथरूम आहे का? ना गाडी चालू होईना मग.
फार तारा त्यांचा रे, फार म्हणजे फार दरारात तो.
जाऊ आता.
आता आपले सुटला 3. हा काय आम्हाला हाफ जीवा रे. नकुल 3-3 खातो.
ए यावर बनवा मित्राचा गाणं आहे मस्त.
जेवण या या टायमान जेवण आम्ही आज आम्ही
काय भाजी आहे रे?
चिकन ना शेंगा एक नंबर
शेकटाच्या शेंगा.
शेकटाच्या शेंगा,
भारी बनवला भाजी.
शेकटाच्या शेंगा आहेत.
ते कोणा म्हणे ना
दर्शना दर्शना
तिला विचारू काय कसं आहे
खूप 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 आजी खूप आजी म्हणजे रोजची.
काय
रोजचे मला जेवण भाजी बनायला.
शेकटाच्या शेंगा
दर्शना इकडे आहे बसलेली आहे.
आसेरी कोसेरी काय?
हिंडायले
आसेरी
आसेरी कोसेरी काय?
खारा.